नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांसाठी आज घेऊन आले आहे मूगडाळ टोमॅटोची सूपची रेसिपी. बनवायला अतिशय सोपं, चवीला अप्रतिम आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सूपला गाळायची वगैरे झंझट नाही, अगदी झटपट बनणारं असं हे सूप आहे. मुगाची डाळ आहे त्यामुळे प्रोटीन रिच आहे, सूप गाळणार नाही आहे त्यामुळे फायबर रिच आहे. तर असं हे भरपूर गुणांनी युक्त सूप कसं बनवायचं पाहूयात. सगळ्यात अगोदर मी इथे पाव कप मुगाची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायचे आहे 2 पाण्याने आणि नंतर त्यामध्ये आपण साधारणतः 1 ग्लास पाणी घालायचे. तुमच्याकडे वेळ असेल तर मुगाची डाळ 2-3 तासासाठी भिजत घातली तर बेस्ट आहे. तर अशा ह्या डाळीमध्ये आता आपण 3 मीडियम साईजचे टोमॅटो कट करून घालणार आहोत. टोमॅटो कट केल्यानंतर त्यातल्या बिया काढून टाकायच्या आहे, कारण आपण सूप गाळणार नाही आहे तर बिया मध्ये मध्ये यायला नको आणि आपलं जे सूप आहे ते छान स्मूथ बनावं म्हणून बिया काढून टाकायच्या. तर अशा प्रकारे मी सगळे टोमॅटो कट करून घेते आणि ज्या भांड्यामध्ये आपण मुगाची डाळ भिजवली होती त्याच भांड्यामध्ये आता आपण कट करून घेतलेले टोमॅटो ॲड करतोय. एक तमालपत्रसुद्धा ॲड करायचे, छान चव येते त्याची. आणि मी इथे 2 बीटाच्या स्लाईससुद्धा ॲड करणार आहे रंग छान येण्यासाठी. तर असं हे सगळं साहित्य आता आपण कुकरला 4 ते 5 शिट्ट्या लावून घेणार आहोत. कुकर थंड झाला आहे, आता हे सूपसुद्धा मी थंड करायला ठेवते, एका ताटामध्ये ओतून घेते. हे सगळं साहित्य थंड झालं की त्यातलं तमालपत्र आणि टोमॅटोच्या साली सगळं काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे सगळं आपण सूप जे आहे ते वाटून घेणार आहोत. मस्त छान ग्राइंड होतं, स्मूथ बनतं, आपल्याला गाळायची गरज नाही वाटत. आणि त्याचबरोबर मुगाची डाळ आहे तर गाळले तर त्यातलेसुद्धा काही प्रथिनं कमी होऊ शकतात, म्हणून आपण हे सूप गाळत नाही आहे. तर असे हे आपलं टोमॅटोचं सूपसाठीची पेस्ट तयार आहे. तर यासाठी मी एक छोटासा तडका करणार आहे. त्यासाठी कढई तापत ठेवली, कढईमध्ये 1 चमचाभर साजूक तूप घालायचं आहे, तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. आणि नंतर तूप व्यवस्थित तापलं की त्यामध्ये आता आपण 7 ते 8 लवंगा फ्राय करून घेणार आहोत. लवंगा फ्राय करताना उडतात, त्यामुळे काळजीपूर्वक करा. नंतर आपण याच्यामध्ये ॲड करतोय भाजलेल्या जिऱ्याची पावडर अर्धा चमचा आणि पाव चमचा मिरी पावडर. तर नंतर आपण यामध्ये आपलं वाटून घेतलेलं सूप जे आहे ते ॲड करूया. सगळं व्यवस्थित मिक्स करा. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी मी ते 1 ग्लास पाणी ह्याच्यामध्ये ॲड करते आहे. तुम्हाला जसं हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी ॲड करू शकता. नंतर आपण ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतो आहे. मीठ घातल्यानंतर ना मी ह्या सूपमध्ये, टोमॅटो सूपमध्ये युजली काय होतं, साखर वगैरे वापरली जाते, पण मी ते साखरेच्या ऐवजी गुळाचा वापर करते. तर 1 चमचाभर गूळ पावडर घालते मी इथे. आणि नंतर ह्याच्यात आपण ॲड करतोय पाव चमचा हळद. हळदीमुळं काय होतं, छान रंग खुलून येतो सूपचा आणि हेल्दी तर असतेच हळद, मग आणखी हेल्दी बनतं ते सूप, म्हणून थोडीशी हळदसुद्धा टाकायची आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि एक दणदणीत उकळी येऊ द्यायचं आहे. आपलं गाजर मूग डाळीचं हेल्दी आणि झटपट बनणारं असं हे सूप तयार आहे मंडळी. नक्की बनवून बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you so much. Bye.